नमस्कार, मी Rohit Pawar, अध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करणार आहे, चार जूनपासून आपली एम पी एल सुरू होत आहे आणि पाच जूनपासून आपली डब्ल्यू एम पी एल सुरू होत आहे. तुम्ही म्हणाल M P L W M P L काय? जसं I P L असतं, बी सी सी आयच्या मार्गदर्शनाखाली I P L होत असतं. या जगामध्ये वेगळ्या वेगळ्या टाईपच्या लीग घेतल्या जातात. कुणी फुटबॉल घेतं, कुणी रग्बी घेतं, कुणी काय कुणी काय. बी सी सी आयने क्रिकेटमध्ये सगळ्यात पहिली लीग या जगातली काढली आणि त्याचं नाव आहे I P L. He I P L league इतके लोक बघतात, इतके लोक बघतात की फुटबॉल वगैरे मागे पडले असं आपल्याला म्हणावं लागेल. कोण बघतं तर तुम्ही, मी, सगळे भारत, अख्खा जग त्याच्यामध्ये क्रिकेट बघत असतं. आता हे झालं इंटरनॅशनल लेवलची लीग. म्हणजे बी सी सी आयने हा कॉन्सेप्ट कशासाठी आणला होता की सगळे इंटरनॅशनल प्लेअर एकत्रित आले पाहिजे आणि त्याच्यामध्ये काही नवीन खेळाडू जे इंडियासाठी खेळत नाहीत पण ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहेत अशा मुलांना सुद्धा त्याच्यामध्ये खेळता आलं पाहिजे, म्हणून I P L सुरू झाली. आणि त्याला सक्सेस कसं मिळालं हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच. मग आता एकदा I P L आल्यानंतर हे जगातले.